श्रीगोंदा नगरपालिकेच्या येऊ घातलेल्या उद्याच्या विस्तार केला प्रभाग क्रमांक सात बच या ठिकाणी इलेक्शन आहे या इलेक्शनला सामोरं जात असताना या ठिकाणी मतदानाला दोन दिवस बाकी आहेत मी आपल्या सर्वांच्या मा माध्यमातून या ठिकाणी मतदारांना आवाहन करेन की गेली दोन हजार एकोणीसला आपण जो विश्वास टाकला नगरसेवक म्हणून मला निवडून दिलं त्याश्वासास पात्र राहत गेल्या दोन हजार एकोणीस ते पा पंचवीस या ठिकाणी प्रभाग क्रमांक सातमधील बरीचशी कामं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण केला आहे प्रभाग क्रमांक सातमधील प्रत्येक गल्लीबोळ आपण या ठिकाणी कॉन्क्रीटीकरणाचं काम करण्याचा प्रयत्न काम केलं आहे या ठिकाणी ड्रेनेजच्या ज्या समस्या होत्या प्रभाग क्रमांक सातमध्ये त्याही सर्व सोडवण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे उद्याच्या कालावधीमध्ये थोड्याफार काही समस्या या या ठिकाणी आहेत तर त्याही समस्या सोडवण्याचं काम आपण करणार आहोत विशेष म्हणजे या ठिकाणी आपण माननीय नामदार शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी शिवसेनेचं पॅनल उभं केलेलं आहे या ठिकाणी एक मेन समस्या म्हणजे इंद्रानगरमधील जे रहिवाशी आहेत त्या रहिवाशी शासकीय जागेमध्ये राहतात त्या शासकीय जागेमध्ये ते त्यांना त्या ठिकाणी घरकुल देऊन ते ते तेन त्या ठिकाणी त्यांना त्यांचा नावचा उतारा करणं ही मोठी समस्या बऱ्याच दिवसाची समस्या या ठिकाणी प्रलंबित आहे या महत्त्वाचा विषय हा उद्याच्या कालावधीमध्ये नगरविकासच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही शंभर टक्के करणार प्रभाग क्रमांक सातमध्ये आज इंद्रा मधीलूनच जे बाळासाहेब दुतारे आहेत माझ्या जोडीला ते उमेदवारी उमेदवार म्हणून आहेत त्यांचं इलेक्शन या ठिकाणी गेल्या दोन तारखेला झालेलं आहे उद्याच्या कालावधीमध्ये निश्चितपणे मतदारांनी विश्वास टाकून या ठिकाणी प्रभाग क्रमांक मधून मला धनुष्यमानासमोरील बटन दाबून या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजय करावं हे आपणा सर्वांच्या माध्यमातून मी जनतेला विनंती करतो धन्यवाद खास खबर विशेष घडामोडी सह आपले आत्ताच आहे एस न्यूज वन हे चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा प्रतिनिधी जेलवणार आहे एस एन न्यूज त्रिगोंदा